कावीळ झालेल्यांना जग पिवळं दिसतं, पंतप्रधान नरेंद्र मोदी नसते तर आज राम मंदिर झालंच नसतं, rajthackeray. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज पदाधिकाऱ्यांसोबत बैठक घेतली होती. त्या बैठकीनंतर राज ठाकरे यांनी पत्रकार परिषद घेऊन माध्यमांशी संवाद साधलाय. बैठकीमध्ये राज ठाकरे यांनी सर्व पदाधिकाऱ्यांना महायुतीला पाठिंबा देण्याचं सांगितलं आहे. त्याचसोबत महायुतीला पाठिंबा का दिला या प्रश्नाचं देखील राज ठाकरे यांनी उत्तर दिलेलं आहे. राज ठाकरे म्हणाले की भूमिका बदलणं माझ्यासाठी आवश्यक होतं. 5 वर्षात राज्यातील परिस्थिती बदललेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी नसते तर राम मंदिर उभं झालं नसतं. तसेच जम्मू काश्मीरमधील 370 कलम सारख्या गोष्टी घडल्या, त्यामुळे नरेंद्र मोदी यांना पंतप्रधानांसाठी पाठिंबा द्यावा असं पक्षानं ठरवलंय, असं मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी म्हटलं.
सूचना दिलेल्या आहेत की सर्व परीनं सहकार्य करायचं, तुम्ही त्यांचा प्रचार करायचा महायुतीचा. महायुतीकडनं तुम्हाला प्रचाराचं निमंत्रण आलं अनेक उमेदवारांकडनं, तर तुमची भूमिका काय असेल? प्रचार करायला जाणार का महायुतीत स्वतः?
येऊ देत,
सकारात्मक असाल का त्याबद्दल?
सकारात्मक निश्चित असेल, परंतु अजून मी ठरवलं नाही कुठे घ्यायचे आणि काय घ्यायचे ते. पुढे बघू, माझी चर्चा झाल्यावरती मी सांगेन.
राजसाहेब, उबाठा सेनाकडून आरोप करण्यात आलेला आहे की आपली अशी कदाचित कुठली एखादी फाईल उघडली असणार म्हणून आपण आपली भूमिका बदलली, त्यावर आपल्या काय
मी आत्ताच माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगितलं, काय असतं, कावीळ झालेले असते ना त्यांना जग पिवळं दिसतं, त्याच्यामुळे ते आत्ताच आतून बाहेर आलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांचा तसा विचार असू शकतो.
सर, तुमच्या पदाधिकाऱ्यांसोबत म्हणजे ज्या दिवशी तुम्ही भूमिका घेतली, एक उत्तम वक्ते म्हणून संपूर्ण देशात तुमच्याकडे बघितलं जातं आणि तुम्ही महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर अनेक महायुतीच्या उमेदवाराला हायसं वाटलं असेल की ह्या वक्त्याने आपला प्रचार केला तर आपल्याला आपल्या पदरात अधिकची मतं पडतील. तुमच्या काही पदाधिकाऱ्यांना तसं काही कोणाकडनं आलंय की तुम्हाला गळ घाला तुमच्या सभेची म्हणून काही पदाधिकाऱ्यांनी सांगितलं?
नाही, असं काय सांगितलं.
बारामती में आपकी तस्वीर एक जो ajitpawar की पार्टी की तरफ से हो रहा, आपकी तस्वीर का इस्तेमाल किया जा रहा है, क्या आप लोग से सर इजाजत ली गई है और आप भी क्या बारामती जाएंगे प्रचार के लिए?
चुनाव प्रचार महायुति का करेंगे.
परत परत आपण तेच तेच बोलतो ना, तेच तेच बोलतो ना आपण.
Bureau report, SBN Marathi.